जास्तीत जास्त मुलांना अवघड वाटणारा घटक म्हणजे भागाकार. हा फळ्यावरील भागाकार मैदानावर आणला. भागाकार म्हणजे समान वाटणी करणे हा भागाकाराचा अर्थ स्पष्ट व्हावा म्हणून ही कृती घेतली. यात जमिनीवर काही वर्तुळे काढून त्यात मुलांची समान वाटणी केली जाते. या खेळावाच्या या खेळाच्या सरावातून मुलांना एकूण किती मुले होती, किती गटात समान वाटणी झाली, प्रत्येक गटात किती मुले आली, वाटून किती संपली, किती उरली या गोष्टी कळतात आणि नंतर उदाहरणे सोडवताना त्यांना अवघड वाटत नाही.
संस्कृती, एकूण मुली किती होत्या?
आठ.
प्रत्येक गटात किती आल्या?
चार.
वाटून संपल्या किती?
आठ.
उरल्या किती?
शून्य.
हेच तू गणिताच्या स्वरूपात दाखवू शकशील का?
हो. मुली होत्या आठ, दोन गटात समान वाटल्या म्हणून भागिले दोन. प्रत्येक गटात चार, प्रत्येक गटात चार आल्या, वाटून संपल्या आठ, उरले शून्य.
छान.